काय म्हणतो गं शांती? हा सांग ना, काय म्हणतो? अहो आई, काही नाही म्हटलं. अं, तुले काय वाटते आई? अं, तुले काय वाटते? म- म्हणजे अं, आशू मैसून अं, योग्य वाटते का तुले? अं? आता मी काय सांगू बाई, ते पाय तुला करा वाटत असेल तर कर बाई. आता तुला वाटते ना करा तर कर. अं, अं, नाही आई, आता म्हणजे चांगलं तर आहे बाई. आता म्हणजे माया तर मन आहे आई, शंभर टक्के मन आहे माया. अं, पण तसं सगळ्या बहिणी भावायचं, माया सगळ्या बहिणीचं म्हणणं झालं की शांताबाई पोराच्या विरोधात करू नका. हा पोराला एकदा विचारा, पोरीला विचारा, मगच निर्णय घ्या. तसं सगळ्या बहिणीने माया मला सल्ला दिली बरं. असं काय? हो हो, ते विचारले तिनं सल्ला दिले, मग त्यानं दिली त्याची सल्ला. हं, बरोबर आहे त्याचं. पोरापोरीच्या विरोधात करूच नाही लगन. हो मा आयुष्यभराचा जोळा घोळा आहे तो. हा थै थै नचून काही फायदा नाही. तू विचार त्या तेजूच्या मायले, तेजूला विचारलेला. तेजू म्हणतो माय बाई आशूच्या मायले, आशू विचारलेला संध्याले आणि बबनाले तू विचार, दोघांचं मन काय आहे काय नाही, मगच निर्णय घे. हो आई, तसंच करतो मी. हम्म, बबनाशी डबल एकदा बोलतो मी, मग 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 ठरवतो काय आहे तर. आव संध्या, अ संध्या, संध्या व. काय बाई, तुम्ही आवाज दिला मला? मी त्यावरून चिवर चिवर करून राहिली होती तिकडे आणि आपल्या तेजस्विनीच्या सासूबाई बोलून राहिल्या त्या माया संग. जातो म्हणतात बाई त्या, जातो म्हणतात दोघी सासू सुना. आता घरी काम आहे म्हणतात, गणपती उठावं लागते, जातो म्हणतात. अं, हो काय व? अं, पाय व त्या अं, ममताच्या घरी बिचारे चहा घ्यायला मला आलं होतं त्याईले, जातो निघतो म्हणतात त्या. हो ना, गणपती उठावं लागते म्हणतात. हो ना बाई, आम्ही बी जातो ना मग. आम्हाला नाही उठावा का गणपती? आम्ही बी जातो मग, त्या गेल्या की आम्ही जातो. अं, आई थांबतील तर थांबू द्या लागलं तर, पण मी जातो. आता मी कायले थांबू व? मग अजून मला आणून द्याचा घोर हिच्या मांग, त्या बाबांच्या मांग. आता नाही थांबत मी, मी त्याच संग येतो आता. आ, तिघी आता मी आली मागून, मग आता संगत जाऊ तिघी बी. आशू तू ना मी, मी काय करू थांबून? पहा मग तुमच्या मनानं थांबसान तर थांबा, नाही तर मग चला. तुम्ही काय म्हणून राहिला त्या बाई मला? अहो इकडे ये म्हटलं, तुला एक गोष्ट सांगतो. सांगा ना बाई, काय म्हणता? अहो, म्हटलं हा बाय अं, संध्या, तू की नाही अं, त्या एक वेळ आशुली विचार बाई पक्क्यात, तिचं मन हाय नाही हाय लग्नासाठी. मी मी बबनाला विचारतो. काऊन बाई, काल तुम्ही बबनले विचारले ना, काय म्हणत मग ते? अहो तो उडाउडवीची उत्तरं देत जाय, कधी काय म्हणे कधी काय म्हणे. तिला पक्क्यात विचारतो, तू बी ते विचार. आप माझ्या सगळ्या बहिणीचं म्हणणं झालं, माझ्या मैत्रिणीचं, की शांताबाई निर्णय एकदम नका घेऊ, पोरा पोरीले विचारा. म्हणून तू विचार माझ्या पोरीले, मी विचारतो माझ्या पोराले. ते दोघेनं कधी हो म्हटलं तर करू बाई, नाही तर राहिलं. बरं बाई, मी बोलतो अशी संग.
आजकाल माय पोरं पोरी काय खरे आहेत काय व शांता, त्याच्या मनानं करायलाच बरोबर राहते. कशा घटना घडतात पाहत नाही का जगात? हो ना आई, त्यासाठीच. नाही नाही जबरदस्ती थोडी करतो काही मी, तुम्हाला एकच सून आहे ना, जबरदस्ती काय करू व? तिचे मन नशीन असेल तर राग थोडी नाही मला. तिचे काही अपेक्षा असतात पोरीच्या पोराच्या. नाही नाही मग जबरदस्ती थोडी करणार आहे मी. मग एवढ्या जुन्या काळात जबरदस्ती नव्हती केली तुझ्या मायावर, मला विचारलं होतं तर मी विचारणार नाही का माया पोराला या काळात? नाही, जबरदस्तीचा रामराम नाही पाहिजे, इच्छा असेल तरच.
दीदी मग आज चालली का तू? हो ग, आज जातो आम्ही. कसं गणपती बसलेला आहे ना ग आमच्याकडे, तर तो उठवायचा आहे ना. तसं पप्पा आहेत घरी आणि हे पण आहेत, पण माणसांना काय कळते ग, मग गणपतीला नैवेद्य मोदक सर्व करावं लागेल ना. आज जावंच लागते. नाही तर थांबली असती मी, गणपती नसते थांबली असती, पण आता नाही थांबत. हो दीदी, आम्हाला पण जावं लागेल घरी, आमच्या घरी गणपती आहेत ना. माझे तर आता पप्पा एकटेच आहेत घरी, तुला तर माहीत आहे, पण आम्हाला जावंच लागेल आज. म्हणजे आईला मला जावंच लागेल, आजीचं काय माहीत. हो ना. <laughs>
आता नाही <laughs> तेजू आहेत का इथं?
हा मामी या ना या ना. काय मामी काय म्हणते?
आव काही नाही. <laughs> तेजू चालला तुम्ही आज नाही?
हो मामी, गणपती आहे ना मामी बसलेला, उठवा लागेल ना म्हणून चाललो. तुम्ही तुम्ही थांबता का?
नाही जी बाई, मी आम्ही आमच्या घरी गणपती आहे ना, तुझ्या मामाला काय माणसाला काय माहिती एवढं? आम्ही जातो ना दोघी मायली की. हो, आम्ही तुम्ही निघाला की आम्ही तुमच्या मागच.
हो का मामी, अच्छा अच्छा. काय ग मम्मी काय म्हणत होती?
<laughs> आव काही नाही म्हटलं, आता तुला तेजू देखत विचारतो बाई. अशी तुला काय वाटते व? आता नाही विचारलं तुला काल होतं का त्याची सून?
काय मम्मी काय ग तू मम्मी ती धरून बसली लग्नाचा विषय, जाऊ दे ना, एवढं काय अर्जंट आहे का माझं लग्न करणं होता, पाहू नंतर पाहू कधी.
नाही व, नंतर कधी मला आता आता विचारलं सांग ते हो आहे काय स्पष्ट सांग. ते खरं नाही जबरदस्ती नाही आहे त्यावर, आहे की नाही बाई तेजू? तुम्हीच सांगा, जबरदस्ती नाही आहे. तुम्ही वाटत असेल खरंच काही तर हो म्हण, नसेल तर ते बी सांग.
आता मम्मी कसं आहे म्हणजे तसं तर चांगलं आहे सर्व यांच्याकडे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आत्याचा स्वभाव तर खूपच मस्त आहे, बढिया आहे एकदम. आता तर माझं पट्टे पण. <laughs> पण आता ते तसं तुम्ही त्याला पण विचारा ना बबनला, त्याचं काय म्हणणं आहे तर.
त्याला विचारतो, त्याची आई विचारते त्याला, तू ते सांग मला, ते काय आहे स्पष्ट सांग मला.
हो ग बाई आशू, काही मनात ठेवू नको. तुला वहिनी व्हायला आवडते का माझी? तुझं माहीत तुला मला तुला माहीत आहे मला स्पष्ट डायरेक्ट बोलणं आवडते. हां आवडते का तुला बबन? दिदू कसं आहे माहिती आहे काय आवडायचं काय ग, म्हणजे तसं कधी विचारच नाही केला बघ. बाकी सर्व चांगलं आहे, शिक्षण चांगलं आहे, घर चांगलं आहे तुमचं, प्रॉपर्टी आहे घरी, बाकी कशाची कमी नाही आहे. त्या फिलिंग्स कधी मी त्याबद्दल अशा आणल्याच नाही माझ्या मनामध्ये, म्हणजे असा विचारच नव्हता केला कधी. पण बाकी असं लग्नाच्या हिशोबाने तर सर्व चांगलं आहे, म्हणजे नाही म्हणण्यासारखं नाहीच आहे, ते ठीक आहे. हो आहे माझं.
हा खरंच काय होय का ते? <laughs> चाल बाई, बाईला सांगून येतो मग मी. हां बाईला सांगून येतो. हो नाही बाई अशी खरंच लय योग्य निर्णय घेतला बरं तिया, कारण की असं सासर अन अशी सासू अशी ननद अशी सासरा आणि असा नवरा तुला खरंच लय शोधून सापडला नसता. <laughs> खरंच लय चांगला निर्णय घेतला अशी त्या जीवनाचा, लय मस्त. म्हणजे मला आवडते, मला पटलं म्हणून नाही, तर खरंच लय मस्त निर्णय घेतला. येतोच मी आत्याला सांगून.
काय मग माझी होणारी वहिनी इकडे बघ जरा. अ येस आहेत ना तुझं? काय दिदू तू पण ना <laughs> वहिनी वहिनी करून राहिली मला. हे बाय, मी तुझी वहिनी जरी झाली ना तरी आपलं नातं बहिणीचंच राहणार आहे. हां, म्हणजे कसं आपलं जे फ्रेंडशिपचं नातं आहे फ्रेंडचं, ते असंच कायम राहिलं पाहिजे, समजलं ना? ते आपल्या फ्रेंडच्या नात्यामध्ये ते वहिनी वहिनी ननद भाऊचं नातं मदत आलंच नाही पाहिजे. हो ग बाई, तसंच होणार आहे. तू माझी तर जीवाभावाची मैत्रीण होती आणि तेच राहणार आहे. ननद भाऊ तर फक्त आपण जगाला जगाला दाखवण्यासाठीच होणार आहे, पण आपलं नातं फक्त मैत्रीमध्ये मैत्रीच राहणार आहे, मैत्रीचंच राहणार आहे, समजलं ना? मी तुझी बेस्ट फ्रेंड आहे, होती आणि बेस्ट फ्रेंडच राहणार आहे. ओ thank you Didu. <laughs>
अरे वा, बाप्पा विसर्जन तर लय लवकर न केलं कडे बाप्पाचं विसर्जन. दोन तीन दिवसापासून कोणी पाच दिवसाचं बसवते गणपती, कोणी सात दिवसाचा, म्हणून लोक गर्दी करू राहिले नाही ना विसर्जन करायसाठी. पण आपल्या घरात दहा दिवसाचं असते बाबा, आपल्या घरी नाही, आपल्या घरी दहा दिवस गणपती बसतात.
बबन्या, अ बबन्या.
काय बाई, काय म्हणतो?
बबन्या, मला काही घुमून फिरून गोष्ट घेत नाही, मला पक्क सांग, तू हो आहे का लग्नाले आशूसोबत?
काय आई तू मागं पडली माझ्या लग्नाच्या? काय खरं तुला काही समजतं की नाही समजत? थांब ना जरा.
ते लोक सांगू मला, लग्न तर करावंच लागते बाबू. तुला कोणती दुसरी पोरगी पसंत आहे काय? हं? दुसरी पोरगी पाहायची इच्छा आहे का तुझी? पण नाही, हे अशी नाही पाहिजे असं सांग मला स्पष्ट स्पष्ट. कसं बाबू, लग्न आहे ते काही गंमत नाही आहे, थट्टा नाही आहे, ते आयुष्यभराचा प्रश्न आहे, समजलं ना? तिचे तर हो आलं, तू तिला सांग.
आई कसं आहे ते बरोबर आहे, तुझ्या आयुष्यभराचा प्रश्न आहे. तिचं हो आलं काय? हो म्हटलं का तिनं?
हो तिचं हो आलं, हो म्हणते ते, म्हणते एक पण त्याला विचारा म्हणते.
काय बोलतं ते हो म्हटलं? <laughs> आश्चर्य वाटू राहिलं मला. तसं तर आई तुला सांगू काय, तसं अश्विनी चांगली आहे, चांगली पोरगी आहे, खरंच चांगली पोरगी आहे. ज्या घरात जाईन ना त्या घराचा उद्धारच करीन ती. चांगली गोष्ट आहे, तुला आवडली ना मग काय हो म्हणून टाक.
पाय माझ्या आवडायचं काय आहे रे? मला करावं लागतं का बायको की तुला करावं लागते? हं? तू सांग.
<laughs> आई जास्त करून तुला तिच्यासोबत राहावं लागते, सुनीसोबत. सासू सुनायचं पटलं पाहिजे ना बा. मी काय करू बा, मला आवडली नाही आवडली तरी मी आणि माझ्या आवडीची नाही पटलं ती तर काय करू का रोजचे भांडणं करू? तू आवडीची कर बा तू सून, ते बरं आहे. तू आवडीची केली टेन्शन नाही मग मला.
माया आवडीची सांग आता, म्हणजे म्हणजे माया आवडीची कोण? तू तू तुझी आवड सांग ना, माया काय करावं लागते रे तुला?
नाही बाई, तू आवडीची केली म्हणजे मला टेन्शन नाही. तुम्ही दोघीची भांडण नाही झाले कधी मी सांगून देईन मग. तुझीच भाची आहे, तुझ्याच सारखी आहे का, मला टेन्शन मग.
पाय व लय हुशार आहेस रे, हुशार बापाच्या. हम्म चालला मोठा नावच आम्ही आता भाच्या चांगलंच हो. नाही बा मला घुमून फिरून काही सांगू नको बाबा, स्पष्ट सांग स्पष्ट.
स्पष्ट स्पष्ट सांगू का तुले? बर हो म्हणून टाक मग.
खरंच काय? <laughs> हो काय, बरं हो म्हणून मग आता.
हो बापा जाय, हो म्हण. सुनीच तुला लय घाई झाली होती, सून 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 मन हो जाय.
बबन्या माई भाची आहे म्हणूनच नाही, पण खरंच आशू लय चांगली आहे रे.
अरे बापरे, आता मी रोज ऐकत जाईन हे ह्या डायलॉग. अरे बस झालं बाबा, तारीफ करून त्या भाजीची. जाय हो म्हण जाय.
पाय किती बदमाश मानाचा आहे तो अगवले का आता. हो आलीच थांब, देवावर साखर ठेवतो.
काय करावं आईचं खरं ना, लय माग लागली होती माया लग्नाच्या. आता झालं तिचं मन शांत आणि तिच्या भाजीला हो म्हटलं त्याच्यावरून बी शांत झालं. नाही तशी आशू खरंच चांगली बी आहे म्हणा, वाईट थोडी आहे ती. म्हणजे तिच्यात नाव ठेवसारखं आहेच नाही काही. चांगली पोरगी आहे, घर सांभाळणारी आहे.
चला येतो मग आई, हा? येतो म्हटलं आम्ही.
हो ना, आता गणपतीचं कारण आहे ना, माहिती नाही तर थांबल्या असत्या हो राशीचं वय लोक. आम्ही बी जातो आता, तुम्ही गेले की आम्ही बी निघतो. शांते अ तेजू, त्या मायरे आवाज दे ना. हा ते माय काही पाहिजे लागेल ना बाई, जाय आवाज दे.
हो येते ना मम्मी, ते फराळाचं बांधून राहिली मम्मी येते. आई आता या मग हा आमच्या घरी आता, तिकडे आल्या म्हणजे या ना आता एखाद्या दिवशी नातीचं घर पाहायले.
आता माय बाई नातच तर नाही राहत नाही इथं भारतात, अमेरिकेत राहते. असं वाटते माय काय जा.
सांगा आता आम्ही नाही आहे काय, आम्ही नाही आहो. आणि तसं बी आता लय दिवस झाली इकडेच आहे ते, अं, दीड दोन महिने झाले इकडे आहे, तो जायला आहे. अं, ती इकडेच आहे. अं, तर यायचं इकडे याचा विचार चालू आहे भारतात, पण आता एकदम नाही होत ना बाई कोणती गोष्ट.
हो ना बाई, बरोबर आहे ना. शांती आहे, ओ शांती आहे, शांता.
हो हो नाही, हो आली ना, ते फराळाचं बांधून राहिली ती ना मी. आई <laughs> आई कुछ खबर आहे बाई, ते नातानं हो म्हटलं लग्नाले. हो अशी नाही हो म्हटलं बरं.
असं काय हो माय बाई, हो म्हटलं काय झालं बाबा, चांगलं झालं. <laughs> चांगलं आहे माझ्या नाती, चांगलं बाबा हो माय बाई शांती.
काय आई तू बी खरं काय बोलतं, मी सासरच करून राहते ती, सासरच करीन मी. हा
नाही व, गंमत केली ना. <laughs> साखर ठेवली तेव्हा पुढे.
हो बाई ठेवली साखर देवा पुढे. चाल बाई आता जाता का मग बाई तुम्ही? चाल संध्या पाय लागून घे. हो हो बाई हो <laughs> या मग आता तिकडे बाई आमच्या घरी आल्या म्हणजे कायच येणं होते हो बाई, कायच येणं होते, काय येणं होत नाही बापा. आता लग्न बी तुमच्या पोरीचं आता इकडे दिलं तुम्ही, इकडे च्या लागीन आम्हाला. हो बाई लग्नाला इकडे तिकडे येऊ मग तुमच्या घरी, तेव्हा होईल बाई तुमच्या घरी यायला, तसं तर काही होत नाही. मग काय झालं, तुम्ही तिकून येता, तेजू येते निकून, तुम्ही तिकून येता आमच्याकडून असं म्हणता काय? <laughs> पाहू मग आता कुठे आलं तर एकच ठिकाणी लग्न लागेल की नाही, सारखंच आहे. चला बापा आता आमची विदागिरी करा बरं, उशीर होऊन राहिला आम्हाला.